Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसे. 8 आणि 9 जुलै रोजी पूर्ण महाराष्ट्रातल्या शाळा बंद असणार आहेत, कारण महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांनी शैक्षणिक बंद ठेवून बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातले शिक्षक आक्रमक झाले. त्यांना गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या सरकार मान्य करत नाही, त्यामुळं हा शैक्षणिक बंद असणार आहे. माझ्यासोबत काही बीडमधले शिक्षक आहेत. काय मागणी आहे, कशासाठी बंद ठेवला जाणार आहे आणि राज्य सरकारकडे काय मागण्या आहेत याचा
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
सर, एकंदरीत पाहिलं गेलं तर बीड जिल्हा हा व्याप्ती बंद ठेवलाय, काय मागणी आहे?
येत्या 8 व 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील संपूर्ण शाळा महाविद्यालय असतील विना अनुदानित, ते सर्व या ठिकाणी शैक्षणिक बंद पाळणार आहेत. त्याचं कारण असं आहे की गेल्या 20 वर्षापासून हे शिक्षक शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये शिक्षकावर आंदोलन करण्याची वेळ येते, याच्यात या महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांचं आणि विरोधकांचं ते अपयश आहे. मुळात माझा यांच्या या सरकारवरती असा आरोप आहे की शिक्षकांना पगार द्यायचा म्हटलंच नंतर त्याच्यातून वापस येणार नाही आहे काही. तेच जर पैसा दुसरीकडे दिला तर त्याच्या माध्यमातून काही टक्केवारी येतील, 10%, 5% त्यांचे टक्केवारी वापस येतील. शिक्षकांना पगार द्यायचं म्हणजे त्यांना व्यर्थ वाटतं, म्हणून करता गेल्या 20 वर्षापासून या सरकारने, म्हणजे कुठलंही सरकार असो, सगळ्या पक्षाचे सरकार येऊन गेलेले आहेत, या सगळ्या पक्षाच्या सरकारने केवळ आणि केवळ फक्त झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून येत्या 8 आणि 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांनी या शैक्षणिक बंद पाळण्याचं जाहीर केलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून शैक्षणिक कार्य करत असताना अचानक बंद नेमकं का आणि कशासाठी? सर, नेमकं काय मागण्या आहेत, काय म्हणते सरकार आणि तुमच्या एकंदरीत मागण्या पाहायला गेल्या तर कशा असतील?
पहा, त्यावेळेस तत्कालीन काँग्रेसचं सरकार 15/11/11 आणि 4 जून 2014च्या शासन निर्णयानुसार ज्या काही तत्कालीन विना अनुदानित तत्वावर चालणाऱ्या प्राथमिक शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, उच्च माध्यमिक शाळा असतील, यांनी ज्यांनी मूल्यांकन पात्र होऊन स्वतःला सिद्ध केलेलं आहे त्या शाळांना प्रत्येक वर्षाने 20% वेतन अनुदान देणं हे क्रमप्राप्त होतं. वाईट या गोष्टीचं वाटतंय, त्या 2014पासून मूल्यांकन केल्याच्या नंतर 2016ला काही प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना पहिला 20%चा टप्पा दिला गेला, काही बोटावर मोजणे. पण या महाराष्ट्राच्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत? तुमची मराठी शाळा जगवणं, मराठी शाळा वाचवणं व हा बालकांचा मोफत जो काही शिक्षणाचा कायदा आहे RT act 2009 याचं परिपूर्ण पद्धतीनं त्याचं पालन करणं हे शासनाच्याने होत नाही. वाईट याच्यामध्ये वाटतंय की गेल्या वर्षामध्ये तुमच्या माहितीचं सांगतो, 16 ऑगस्ट 2024 रोजी मी स्वतः माझ्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील विना तथा अंशतः अनुदानित जे काही शिक्षक आहेत यांना सोबत घेऊन मी आझाद मैदानावरती 61 दिवस बसलो. त्याचाच परिणाम म्हणून दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासनाने पुढील टप्पा देण्याचं मान्य केलं. जे 20% होते त्यांना 40%, जे 40% होते ते 60%, जे 60% होते त्यांना 80% आणि काही अशा अघोषित शाळा होत्या की जे नव्याने 20% यावरती आलेले आहेत. 14 ऑक्टोबर 2016चा 2024च्या शासन निर्णयानंतर हिवाळी अधिवेशन 2024 गेलं, बजेट अधिवेशन 2025 गेलं, आता पावसाळी अधिवेशन 2025 सुरू आहे. पुरवणी मागण्या नुकत्याच काल 2 तारखेला सभागृहाच्या पटलावर येऊन गेल्या, परंतु त्या पुरवणी मागणीमध्ये कुठल्याही प्रकारे नवीन अघोषित शाळांना कुठल्याही प्रकारे तरतूद केली नाही आणि वाढीव टप्प्यासाठी कुठल्याही प्रकारे त्यांनी तरतूद केली नाही. म्हणून याच गोष्टीसाठी कुठेतरी शासन आमच्याकडे लक्ष देत नाहीये. शासनाला वटणीवर आणण्यासाठी जर आम्ही आमच्या मर्यादा सोडून जर गेलो तर खूप परिणाम वाईट होतील, शिक्षण व्यवस्था बिघडेल. शासनाला मी इशारा देऊ इच्छितोय की आम्ही आज सध्या म्हणजे उद्याच्या येणाऱ्या 8 आणि 9 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातील विना तथा अंशतः अनुदानित जितक्या शाळा असतील, तुम्हाला कर्मचारी संख्या माहिती आहे, जवळपास 49,000 कर्मचारी ह्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत, शिक्षक कार्यरत आहेत आणि काही शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा कार्यरत आहेत. हे सर्व दिनांक 8-9 जुलै रोजी महाराष्ट्रातील ह्या विना तथा अंशतः अनुदानित शाळा बेमुदत नाही या 2 दिवसासाठी बंद ठेवून, सध्या तात्पुरतं 2 दिवसासाठी आहे. जर शासनाने या 2 दिवसात जर निर्णय घेतला नाही तर भविष्यामध्ये या शाळा बऱ्याच कालावधीसाठी आम्ही बेमुदत बंद ठेवून संपावरती जाऊ. परिणामी होणाऱ्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक नुकसानास शालेय शिक्षण विभाग, माननीय अर्थमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा तितके जबाबदार असेल हे शासनाने लक्षात ठेवावं.
आंदोलनाचं स्वरूप कसं असेल 8 आणि 9 तारखेचं?
पहा, शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन आलं तर झोन 1 हा जो मुंबईचा परिसर आहे हा चांगल्या प्रकारे मंत्रालय त्या परिसरामध्ये येतं, मोठे मोठे शासकीय निवासस्थाने त्या ठिकाणी आहेत, मंत्र्यांचे काही बंगले आहेत. तेथील सर्वांना माहिती आहे की या शिक्षकांचं आंदोलन कशा प्रकारे आहे, याची पूर्वसूचना, याची पूर्वकल्पना, आंदोलनाचं स्वरूप हे झोन 1च्या पोलीस अधिकाऱ्यांना सर्वांना माहिती आहे. तुम्हाला एक किस्सा सांगतो. दिनांक 26 ऑगस्ट, मला वाटतं 26 ऑक्टोबर 2016ला, 26 ऑगस्ट 2016ला मरणाचं मारलं होतं आम्हाला.
आमचा एक जळगावचा सहकारी आहे, मणका तुटला होता, बेडवरती पडू नये, 2016 ते 25 9 वर्ष झालं कॉटवरती पडू नये. शासनाने कुठल्याही प्रकारे आम्हाला कोणत्या प्रकारची विमा सवलत नाहीये, कोणत्या प्रकारचा अपघात विमा नाहीये, कुठल्या प्रकारचा मेडिक्लेम सुविधा नाहीये. या तर बाजूला सोडा, वेतन जोपर्यंत आम्ही 100%वर येत नाही तोपर्यंत 100%च्या बरोबरीनं आम्हाला कुठल्याही प्रकारची सेवा सुविधा मिळत नाहीयेत. यांची नीती तीच आहे. यांना जर 100% अनुदानापर्यंत